तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज आहे नांदेडमध्ये पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर आपल्या सेनेने दिलेले प्रत्युत्तर हे अभिमानास्पद आहे. वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन आज nanded जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर हे बॅनर बघू शकतात, हे तेच हरामखोर आहेत जे पाकिस्तानचे आतंकवादी आहेत. तर यांचा खात्मा आपल्या भारतीय सेनेने केलेला आहे. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात भारतीय तिरंगा रॅली nanded दोन हजार पंचवीस.
ये आवाज nanded वालों की नहीं है, ये हिंदुस्तान की आवाज होनी चाहिए, nanded वासियों की होनी चाहिए. सुनो गौर से दुनिया वालों, अरे सुनो गौर से दुनिया वालों, अरे सुनो गौर से दुनिया वालों, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे हो गए, सबसे आगे हो गए. बोलो बोलो भारत माता की
तर बघू शकतात मित्रांनो, हा आहे आपला नांदेडचा तिरंगा, जो शंकरराव चव्हाण यांच्या पुतळ्यासमोर अगदी. तर संपूर्ण परिसर हा खचाखच भरलेला आहे. तर आता पाच मिनिटात रॅलीला सुरुवात होईल. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
की वंदे वंदे. ये आवाज सारे nanded में जानी चाहिए. ये भारत माता की वंदे वंदे.
तर अचानकच पाऊस आलेला आहे, तर पावसामुळे सगळे इकडे थांबलेत कोपऱ्याला एका साईडनं.
देखिए,
ज्याला जिथं जागा भेटेल ते तिथं थांबत आहेत.
जिस आतंकवादी देश ने हमारे निष्पाप लोगों को मारा था, उसके लिए हमें यहाँ पर पाकिस्तान मुर्दाबाद के नारे लगाने हैं.
पाऊस खूप जोरात आहे. आपण पण थांबूयात मग ब्लॉग थोडासा थांबूत आणि आपण पण थोडंसं साईडला थांबूत मग, कारण पाऊस हा खूप मोठा आहे.
भरी बरसात में हम नारे लगाएंगे, पाकिस्तान पाकिस्तान, अरे मुर्दाबाद
बघू शकतात पाऊस चालू आहे खूप जोरात.
सुद्धा जोश बघू शकतात, नांदेडकरांचा जोश. पाऊस आला तरी कोणी हटायला तयार नाही. इकडे पण खचाखच पब्लिक थांबलेली आहे. पाऊस खूप जोरात आहे.
सैनिक वीरों के
आपण पण एक झाड बघून थांबलेलो आहोत.
आज ये तिरंगा रैली हम कर रहे हैं. हम देख रहे हैं यहाँ पर छोटे छोटे बच्चे, महिलाएं, सभी देशभक्त यहाँ पर शामिल है.
पाऊस खूप जोरात आहे भाई. तर ही आहे तिरंगा रॅली.
जब तक सूरज चांद रहेगा. अरे पाकिस्तान, पाकिस्तान तेरा बाप है. भारत माता की जय! भारत माता की जय! फायनली आपण आलो छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ nanded, जिथे या तिरंगा रॅलीचा समारोप होणार आहे.
नाही, आमची लढाई संपलेली नाही आणि जिकडे अतिरेकी कारवाया झाल्या तिथे आमचं युद्ध चालू राहणार आहे. ही आमची भूमिका स्पष्ट आम्ही केलेली आहे. आणि म्हणून मित्र, आपल्या सर्वांचं या प्रसंगाला आपण एकोप्याने आलात. आमचे एन सी सीचे कॅडेट्स आले, जोरदार टाळ्या आमच्या एन सी सीच्या कॅडेट्स, आमच्या माजी सैनिकांसाठी, आपल्या सर्व आपल्याला आमचे जे इतर माजी सैनिक त्यांची अभिनंदन करायचं आहे. आणि एकवीस तारखेला आपली सिंदूर रॅली आहे. त्या सिंदूर रॅलीमध्ये ऑपरेशन सिंदूर म्हणजे आमच्या भगिनींचा सिंदूर जो लावलेला आहे तो सिंदूर पुसण्याचं जे काम केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आमचा लढा आहे. हे सांगण्याकरता एकवीस तारखेला टावर पासून महिला मोठ्या प्रमाणावर व्हाव्यात, आपण सहभागी व्हावं आणि जोरदारपणे ही संधी रॅली एकवीस तारखेला सिंदूर रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं.
तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद, जय श्रीराम.